अरेंज मॅरेज भाग एक. बरेच स्थळ पाहून झाले होते, पण माझे मन काही कुणाशी जुळत नव्हतं. हसऱ्या पोरींचे साडीतले फोटो बघून बघून मी वैतागलो होतो. दिसायला एकापेक्षा एक होत्या, पण म्हणावं तर तो मेकअप मेकअपचा कमालच होता. त्यांना कोण सांगणार होतं की चांगलं दिसणंच सगळं काही नसतं. मी माझ्या होण्या होणाऱ्या सोबतीला सुंदरतेद्वारे कधी निवड करणार देखील नव्हतो. मला काय तिला शोपीस म्हणून थोडीच ठेवायचं होतं की मला तिला जिंकायचं देखील नव्हतं. मला तर जीवनसोबती हवी होती. मनात ह्या सगळ्यांचा विचार करत होतो तेवढ्यात आईने अजून काही फोटो आणले. ती मला एक एक फोटो दाखवत होती. जेवता जेवता माझी नजर फोटोवर देखील होती. ह्या वेळेस पण मला कोणी पसंत नव्हतं पडणार असं माझं भाकीत होतं. आईच्या हातातली फोटोंची गड्डी संपत आली होती. आशा मावळत होत्या. मला ठाऊक होतं, पानात पाण्यातल्या गाळासारखं फोटोंच्या गड्डीतल्या शेवटच्या पोरीदेखील मला नाराजच करणारच. शेवटचा फोटो आईने टेबलावर मारला. मी निराशेने तोंड फिरवणारच तितक्यात माझी नजर त्या फोटोवर पडली. मी त्या फोटोकडे बघतच राहिलो. आईला पण हे जाणवत होतं. तिच्यात पण हे बघून उत्साह संचारला. मी तिला तडक्यात विचारलं, आई, तू ह्या पोरीला सगळ्यात खाली ठेवलंस? मी थोडा चकित झालो होतो. माझ्या मुखावर माझा ताबा राहिला नव्हता. हा प्रश्न मी चुकीच्या वेळेस चुकीच्या माणसाला विचारला होता. आता ती हा विषय उचलून धरणार होती. ती माझ्या प्रश्नावर हसत होती. का रे, असं का त्या फोटोत? मला तर नाही आवडली ती पोरगी. तू सांग, तुला आवडली का? ती आता माझी मस्करी करत होती. मी टोलवाटोलवी करत ते सगळे फोटो गोळा केले आणि माझ्या रूमकडे निघालो. तेवढ्यात आई म्हणाली, अरे ऐक तरी, सायली नाव आहे तिचं. ते ऐकून माझे डोळे मोठे झाले, कारण मला सायली, प्रिया, अदिती हे नाव खूपच आवडत होते. मी गालातल्या गालात हसत होतो, पण ते हसू आईला न दाखवता मी लागलीच रूममध्ये निघून गेलो. सायलीचा फोटो सगळ्यात खाली हे मला मुळीच आवडलं नव्हते. आता मन रमावं म्हणून मी लॅपटॉपवर काम करत बसलो.
पण एकदा पुन्हा तो फोटो बघण्याची इच्छा मात्र काही मनातून जात नव्हती. मनाचं असंच असतं, जे करायला विरोध केला त्याचाच हट्ट तो धरतो. असं काय होतं त्या फोटोत की मला त्यासाठी इतकी ओढ वाटली होती? आणि तरी तो एक फोटोच होता. मी इच्छा व्यक्त केली तर आम्ही तिला काही दिवसात बघायला देखील जाणार होतो. तेव्हा काय होणार होतं माझं ते देवालाच ठाऊक. पण काही म्हणावं, त्या फोटोत ती खूप सुरेख दिसत होती. लाल रंगाचा एक पंजाबी ड्रेस तिने त्यात घातला होता. गालावर दोन्हीकडे खळी पडत होती. डोळे थोडे बारीक, पण त्यात तेज मात्र दिसत होतं. उंचीने देखील ती माझ्याहून थोडी लहान दिसत होती. अगदी माझ्या उंचीला शोभेल अशी उंची. स्वतःला कसंबसं सावरले. मनात तेच विचार आणि विचारांमध्ये तिथेच स्वप्न बघत मी झोपी गेलो. सकाळी उठलो पण मनात तिचा विचार घेऊनच. भराभर फ्रेश होऊन मी पुन्हा कामाला लागलो. आता वेळ होती सायलीबद्दल थोडी माहिती जाणून घ्यायची. त्यासाठी एकमेव उपाय म्हणजे फेसबुक होता. मी सायली नाव सर्च केलं. सायली नावाच्या कित्येक पोरींचे प्रोफाईल आता स्क्रीनवर होते. त्यांची तर जणू रांगच लागली होती. क्षणासाठी मला ही सायली सोडून जगातल्या सगळ्या सायलींचा खूप राग आला. पण राग आवरला आणि आता काय करायचं तो विचार करू लागलो. नेमकं तिचं प्रोफाईल बघायला तिचं आडनाव माहीत करून घ्यायचं होतं. पण तो पूर्ण बायोडाटा तर आईकडे होता. आईकडे जाऊन ते मागणं गरजेचं होतं. शेवटी रूममधून बाहेर येत मी तो आईला मागितला. आई आत गेली. लगेच ती सर्व पोरींचे बायोडाटा घेऊन मोठे मोठे पाऊल टाकत बाहेर आली. पण ह्यावेळेस त्या पोरींच्या क्रमवारीत बदल होता. आता सर्वात वर आईने सायलीचा बायोडाटा ठेवला होता. ती माझ्याकडे बघत हसत होती. ते बघून मी थोडा डचकलो. आईने मला पकडलं होतं. शेवटी ती आई होती. माझ्या मनात काय सुरू आहे हे तिला नेमकं ठाऊक होतं. शेवटी माझ्या सोयीनुसार आणि दोन्ही कुटुंबाच्या सहमतीने भेटायचा दिवस ठरवण्यात आला. माझी उत्सुकता शिगेला पोचत होती. तिचा प्रोफाईल मी आधीच बघितला होता. त्यात तिची जास्त माहिती नव्हती. त्यातून तिच्या कॉलेज आणि शिक्षणाबद्दल थोडी माहिती मिळाली.
तिला ब्लॅक रंगा रंग जास्त आवडत होता अशी थोडी मोजकी माहिती मला त्यातून मिळाली होती. दिवस समोर सरकत गेले आणि बघता बघता तो रविवार उजाडला. आम्हाला दुपारी त्यांच्या भेटीला जायचं होतं. आईने सकाळीच सर्व कामं उरकलीत. बाबा देखील बाहेरचे काम करून लवकरच घरी आले. त्यांनी थोडी दुपारची झोप घेतली. मला काही झोप लागणार नव्हती. घड्याळाचे ठोके चारवर जाताच आम्ही निघायला तयार झालो. मी तर केव्हाच तयार होऊन बसलो होतो. माझा ब्लॅक कलरचा शर्ट घालून तिच्या ह्या आवडीखातर मी मुद्दाम ब्लॅक शर्ट घातला होता. ही उत्सुकता आई बाबांच्या लक्षात येतच होती. मी कार काढली आणि आम्ही थोड्याच वेळात घरून निघालो. ड्रायव्हिंगमध्ये देखील माझं लक्ष लागत नव्हतं. रस्त्यात एक सिग्नल देखील तोडून झाला होता. गुगल मॅपवरचा ॲड्रेस आता जवळ येत चालला होता. किलोमीटरचे काउंटडाऊन सुरू झालं आणि माझ्या हृदयातही धडधड वाढत चालली होती. आम्ही आता शेवटी तिच्या घरी पोहोचलो होतो. पार्किंगच्या नावाखाली मी थोडा वेळ घातला आणि सगळ्यात शेवटी घरात शिरलो. तिथून नेहमीचाच स्वागत कार्यक्रम पुन्हा सुरू झाला. तेच प्रश्न आणि तेच उत्तर. पुण्यातल्या ट्रॉफिकपासून तर हवामानापर्यंत सगळे विषय संपल्यावर ते माझ्याकडे वळले. माझी विचारपूस सुरू झाली. मी त्यांच्या प्रश्नांचे उत्तरं देत होतो. बराच वेळ पासून आतून येणारा आवाज आता माझ्या आवाजाने थांबला होता. कदाचित आतल्या रूममध्ये असलेले कान देखील माझा आवाज ऐकत होते. सकाळी विचारपूस झाल्यावर खाण्यासाठी आग्रह सुरू झाला. घ्या ना, तुम्ही तर काही खातच नाहीत आहात, असे नेहमीचे डायलॉग कानावर पडू लागले. मला काहीच खायची इच्छा राहिली नव्हती. मला काहीच खायची इच्छा राहिली नव्हती. मला तर फक्त तिला बघायचं होतं. खरंच फोटोसारखीच ती सुरेख असणार, असे प्रश्न मनात घर करू लागले. तेवढ्यात माझी नजर दारा दाराकडे गेली. पडदा हलला. शेवटी मागून गुलाबी रंगाचा ड्रेस घालून सायली शेवटी बाहेर आली. पहिल्याच क्षणी मी तिच्या प्रेमात पडलो होतो. तिचा आवाज देखील तितकाच नाजूक होता. आम्हाला थोडं एकट्यात बोलण्यासाठी आत पाठवण्यात आलं. मी मनातून खूप उत्साही झालो होतो, कारण मी आज खूप खुश होतो. पण मला माझा उत्साह आवरावा लागणारच होता, कारण जे होत होतं ते चुकीचं होतं. मी तिला बघताच पसंत केलं होतं, पण ते तर हृदयानी. बुद्धी तर हेच सांगत होती की तिच्याशी आधी बोल, तिला तुझी आधी मैत्रीण बनव, कारण तुमचं जीवनसोबती तुमचा चांगला मित्र हवा, तेव्हाच कुठे तुमचं एकत्रित आयुष्य सफल होईल. बघितलं तर किती सुंदर प्रसंग होता हा. जगातला सर्वात सुखी व्यक्ती मी असेल असं मला भास होत होता, कारण तिला मी पसंत होतो म्हणूनच तिच्या घरच्यांनी मला तिला बघायला बोलवलं होतं. तिला बघताच मी तिच्या प्रेमात पडलो होतो. फक्त आता गरज होती ती माझ्या सहमतीची. पण तेव्हाच डोक्यात एक गोष्ट ठणकली. आतला आवाज सांगत होता, त्या पोरीला बघताच तू तिच्या प्रेमात पडला, पण हे कधी विसरू नको की कित्येक पोरं असेच तिच्या मागे प्रेमात पडलेच असतील आणि तिचं पण एखाद्या पोराच्या प्रेमात पडणं ह्यात काही मोठी गोष्ट नाही. मला जरा धीराने काम घ्यावं लागणार होतं. तिला जाणून घ्यायलाही पंधरा मिनिटांची भेट मुळीच पुरे नव्हती. ती मला तिच्या रूममध्ये घेऊन गेली. नीटनेटकी रूम. पलंगाच्या एका बाजूला टेडी ठेवून होता. मी छोटे पाऊल टाकत आत शिरलो. आत जाताच तिने मला बसायला खुर्ची दिली. मी थरथरल्या आवाजात thanks म्हटलं. हा आवाजातला बदल तिलादेखील जाणवला, पण ती शांत होती. मीच स्वतःला आत्मविश्वास दिला. आधी तर आम्ही आवडीनिवडीच्या गोष्टी केल्या. दहा मिनिटात सगळं काही बोलून झालं होतं. आता महत्त्वाचं बोलायचं होतं. सायली, तू खूप सुंदर दिसतेस. तिच्या सुंदरतेची मी थोडी तारीफ केली. ती थोडी लाजत होती. हसत हसत मला thanks म्हणाली. सायली, तुझ्या आयुष्यात कोणी अजून दुसरा व्यक्ती आहे का? तू खरंच लग्नासाठी तयार आहेस का? खूप मोठा प्रश्न मी तिला विचारला होता. तिचं उत्तराचं उत्तरच आता सगळं काही अवलंबून होतं. तुला पडलेले सगळे प्रश्न बरोबर आहेत. माझ्या जीवनात काही अवघड क्षण नक्की आले, पण मी लग्नासाठी नक्की तयार आहे. जर सोबत.
आता तर माझ्या भूतकाळामुळे आपल्या भविष्यावर काही एक अडचण येणार नाही हे नक्की. आणि तुझा भूतकाळ काय म्हणतो? एकटाच होतास की होतं अजून कुणी? तिने प्रश्नांचा धैर्याने सामना केला होता. वाटत होती तेवढी ती नाजूक नव्हती. मला पण होता भूतकाळ. प्रेम म्हणजे नक्की काय हे समजावून ती सोडून गेली. आणि हो, मला देखील लग्नाला काही एक अडचण नाही आहे. चालायचं का बाहेर? सगळे वाट बघत असतील. मी तिला विचारलं. ती हळू आवाजात मला बोलली, तुला एवढंच विचारायचं होतं का? म्हणजे तू आपल्या लग्नाला तयार देखील आहेस? अगं तसं नाही, पण आज साठी एवढं ठीक आहे. भेटू की आपण पुन्हा दोन एक दिवसात. मग करू गप्पा. आधी मित्र बनूया, मग पाहू काय ते लग्नाचं. मला खरंच वाटते एवढा मोठा निर्णय अर्ध्या तासाच्या बोलण्यातून घेणं अवघड आहे. मला पटतंय तुझं म्हणणं, पण मला तशी घरून परवानगी मिळणं अशक्यच. तिचं तिचा चेहरा आता पडला होता. सगळं सुरळीत सुरू असताना मधात एक मोठी अडचण आली होती. मी काही न बोलता बाहेर जायला निघालो. ब्लॅक रंगाचा शर्ट छान दिसतो तुझ्यावर, ती मला थांबवतच म्हणाली. कोणाला तरी ब्लॅक रंग आवडतो म्हणून मला देखील ब्लॅक रंग आवडायला लाग लागला होता. ती थोडी गालातल्या गालात हसत होती. जाता जाता तिच्या चेहऱ्यावर हसू आणल्याचा आनंद मला मनात होत होता. पण समोर माझं तिच्यासोबत काही भविष्य होतं का हा एक मोठा प्रश्न घर करून नुकताच बसला होता. जरी मला ती आवडली होती तरी माझे घाई करत लग्नाला हो म्हणणं चुकीचं होतं. पुन्हा भेटायचं की नाही हे आता तिच्यावर अवलंबून होतं. मी विचारीन थोडं कोड्यात टाकून आलो होतो. पण मी देखील काय करणार होतो? तिच्या आईवडिलांकडून तिला पुन्हा भेटण्यासाठी परवानगी मागणं तर शक्य नव्हतं ना? मला पुन्हा भेटण्यासाठी जी काही मेहनत घ्यावी लागणार होती ती पूर्ण तिलाच घ्यायची होती. माझा कॉन्टॅक्ट नंबर तिच्या आईकडे होता किंवा फेसबुक हा एक पर्याय होता, पण फेसबुकवर ती क्वचितच आली होती. उत्तराची वाट बघत मी घरी आलो. प्रश्न मी विचारला होता, उत्तर ती देणार होती. खरं सांगायचं तर मला ती खूप आवडली होती, पण शेवटी तिचा स्वभाव, वागणं, संस्कार हे सगळं बघणं देखील तितकंच गरजेचं होतं. कदाचित इतके कट इतके कठोर वागणं ही माझी खूप मोठी चूक होती. पण नंतर पश्चाताप केल करण्यापेक्षा हेच बरं होतं. मित्रांनो, अरेंज मॅरेज बघूया पुढे हे अरेंज मॅरेजमध्ये काय होतं ते पुढील दोन नंबरच्या भागामध्ये. धन्यवाद.